नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत वक्री शनि ठेवणार व या राशींवरती वक्री नजर, करडी नजर. बघूया कोणत्या राशींवरती ठेवणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा तो काय उलटा फिरत असतो का? नाही फिरत. फक्त फरक एवढाच असतो की आपलं पृथ्वी, आपली जी पृथ्वी आहे तिचं जे स्पीड आहे सूर्याभोवती फिरायचं, त्याच्यापेक्षा स्पीड त्याचं आपल्याला त्या ग्रहाचं कमी असल्यामुळे, कमी होत असल्यामुळे, दिसत असल्यामुळे तो आपल्याला असा भास होतो, दिसत असतो की तो त्या राशीमध्ये उलटा जात असतो. अशा पद्धतीनं जर पाप ग्रह जर वक्री होत असतील तर ती पॉवरफुल परिणाम देतात. शुभ ग्रह जर वक्री असतील तर चांगले परिणाम देतात. पाप ग्रह जर वक्री असतील तर ते अनिष्ट ग्रहमान देतात. आता सध्या काय आहे, शनी हा शनी मंगळ राहू केतू हे आपल्याला माहिती आहे की पाप ग्रहामध्ये मोडले जातात आणि असा हा शनी सध्या वक्री झालेला आहे आणि तो किती तारखेपर्यंत आहे? पंधरा नोव्हेंबर पर्यंत वक्री आहे. याचा अर्थ शनी हा पापग्रह समजला जातो. जरी पापग्रह समजला जातो तरी सुद्धा तो काय आहे, नियमात राहणारा असा ग्रह आहे. नियमाच्या बाहेर केलं तर तो शिक्षा देणार, दंड देणार, हे आपल्याला माहिती आहेच. फक्त आपल्याला काय करायचं आहे, काळजी कुठल्या राशीने घ्यायची आहे हे या ठिकाणी आपण बघायचं आहे. कुंभ राशीमध्ये शनी वक्री आहे, पंधरा नोव्हेंबर पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत आहे. पहिली गोष्ट ही आहे, कुंभ राशी ही शनीची रास आहे, पण तरी सुद्धा कुंभ राशीमध्ये शनी वक्री झाल्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी सुद्धा सांभाळून राहायचं आहे. त्यानंतर शनीची नजर कुठल्या स्थानावरती पडती, तिसऱ्या स्थानावरती पडते. म्हणजे शनीची दृष्टी मेष राशीवरती सुद्धा वक्री नजर पडत आहे. आणि मंगळ आणि शनी हे आपल्याला माहिती आहे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींनी सुद्धा पंधरा नोव्हेंबर पर्यंत कोणतीही रिस्क घ्यायची नाही आहे. सध्या जे चालू आहे त्या पद्धतीनं गोष्टी चालू ठेवायच्या आहेत, नवीन कोणतंही धाडस करायला जायचं नाही आहे. त्यानंतर कुंभ राशी मध्ये शनी वक्री आहे. त्याच्यानंतर सातव्या स्थानावरती सुद्धा शनीची दृष्टी आहे. शनीची दृष्टी सातव्या स्थानावरती म्हणजे इथं येते सिंह रास, म्हणजे सिंह राशीवरती त्याची दृष्टी पडत आहे. सिंह रास ही आपल्याला माहिती आहे रवीची रास आहे आणि रवी आणि शनी यांचं नातं आपल्याला माहितीच आहे. म्हणजे ज्या वेळेला शनीचा जन्म झाला त्यावेळेला रवी पश्चिमेकडे अस्त होत होता, सूर्य पश्चिमेकडे अस्त होत होता.
असा शनी आणि रवी या संबंध असलेल्यांच्या सिंह राशीचा राशीस्वामी रवी आहे. सिंह राशीच्या लोकांनी सुद्धा या पंधरा नोव्हेंबर पर्यंतच्या काळामध्ये सांभाळून राहायचं आहे. मगाशी जे मी मेष राशीला सांगितलं तीच काळजी या ठिकाणी सिंह राशीच्या लोकांनी सुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर या शनीची दृष्टी पडती दहाव्या स्थानावरती, म्हणजे वृश्चिक रास त्याच्यामध्ये येते. वृश्चिक रास ही सुद्धा मंगळाची रास आहे आणि वृश्चिक रास ही मंगळाची रास असल्यामुळे शनी आणि मंगळ हे एकमेकांचे कट्टर शत्रू ज्योतिषशास्त्रामध्ये मानले जातात आणि त्यामुळे सगळ्यात जास्त मेष, सिंह आणि वृश्चिक या राशींनी कोणतंही धाडस करायचं नाही, जपूनच राहायचं आहे. अपघात होणार नाही किंवा कोणतीही शस्त्रक्रिया करावी लागणार नाही, हाडाची दुखणी येणार नाहीत, यावरती जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. आता बाकीच्या राशींचं काय आहे, समजा आपण ओळीनं बघायला गेलो, मेष रास झाली, वृषभ रास, वृषभ राशीमध्ये दहाव्या स्थानामध्ये शनी येतो, म्हणजे थोडा वृषभ राशीला व्यवसाय करताना थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे, नोकरी व्यवसायामध्ये त्रास होऊ शकतो. मिथुन राशीला नवव्या स्थानामध्ये अं शनी वक्री झालेला आहे. नवं स्थान आपल्याला माहिती आहे, भाग्यस्थान आहे. भाग्यस्थानामध्ये असा शनी अं वक्री येणे हे सुद्धा म्हणजे आपण पन्नास पन्नास टक्के म्हणू शकतो. अध्यात्माची आवड या ठिकाणी लागून घ्यायची आहे मिथुन राशीच्या लोकांना. कर्क रास, कर्क राशीच्या लोकांना आठवा शनी हा येत आहे. आठवा शनी हा कसा आहे, अं सावकाश, मंद अशा पद्धतीनं आठवं स्थान आपल्याला माहिती आहे, हे मृत्यूचं स्थान आहे. पण काय काळजी करायची आवश्यकता या ठिकाणी नाहीये कर्क राशीच्या. सिंह राशीचं सांगितलं. कन्या राशीच्या लोकांनी सहाव्या स्थानामध्ये शनी येत आहे. सर्दी खोकल्याचे आजार यापासून आणि जुनाट आजार डोक्यावर काढणार नाही याची काळजी मात्र कन्या राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. तुळ रास, तुळ रास ही आपल्याला माहिती आहे शनीची रास आहे आणि ती पाचव्या स्थानामध्ये तुळ राशीच्या येत आहे आणि शनी वक्री झालेला आहे. थोडासा संतती संबंधामधला प्रश्न येऊ शकतो. शिक्षण विद्यार्थ्यांना पूर्ण करायला त्रास पंधरा नोव्हेंबर पर्यंत जाणवू शकतो. वृश्चिक रास मगाशी सांगितली. धनुरास, धनु राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये शनी आणि शनी वक्री झालेला आहे. शेजाऱ्यांशी न पटणं अशा गोष्टी या दरम्यान जास्तपर्यंत होऊ शकतात पंधरा नोव्हेंबर पर्यंत. पराक्रम तुम्ही मात्र चांगल्या पद्धतीनं गाजवू शकता, धाडस तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता. मकर रास, मकर राशीच्या दुसऱ्या स्थानामध्ये शनी वक्री झालेला आहे.
मकर रास धनस्थानामध्ये झालेला आहे, त्यामुळं काटकसर ही तुमच्याकडून ऑटोमॅटिकच होणार आहे. फक्त अचानक खर्च होणार नाही किंवा जमा झालेला पैसा बाहेर काढावा लागणार नाही, हे मात्र काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आणि मीन रास, मीन राशीच्या बाराव्या स्थानामध्ये हा चंद्र शनी वक्री होत आहे आणि बारावं स्थान आपल्याला माहिती आहे खर्चाचं स्थान आहे आणि शिक्षेचं स्थान आहे. त्यामुळे नियमात राहून गोष्टी जर आपण केल्या तर कोणत्याही अडचण मीन राशीच्या लोकांना येणार नाही. पण तरी सुद्धा मीन राशीमध्ये राहू, नेपच्यून हे ग्रह असल्यामुळे थोडंसं सांभाळूनच मीन राशीच्या लोकांनी राहणं गरजेचं आहे. भले या गुरुची दृष्टी कन्या रास, वृश्चिक रास आणि मकर रास यावरती पडत असल्यामुळे थोडासा पन्नास टक्के प्रभाव चांगला या राशींवरती न सुद्धा पडणार आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा वरती नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच उत्तर देऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.